नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी ताजी हिरवीगार हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. तर या भाजीमध्ये आपण मटण खिमा घालून करणार आहोत. तर ही भाजी मटण खिमा घालून केलेली एकदम भारी लागते खायला भाकरीसोबत. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. कधीही खाल्ली नसेल अशी ही भाजी. तर आज आपण मस्त अशी हरभऱ्याच्या भाजीमध्ये खिमा घालून बनवणार आहोत. बनवायला घेऊया.
तर आपण घेतलेले आहे इथं अर्धा किलो हरभऱ्याची भाजी निवडून घेतलेली आहे. अशा प्रकारे ताजी अशी हरभऱ्याची भाजी आपण निवडून घेतलेली आहे. त्याचसोबत घेतलेला आहे अर्धा किलो बारीक खिमा मारून घेतलेला आहे. तिखट घेतलेला आहे काळं, 2 कांदे बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, थोडंसं आलं खिसून घेतलेलं आहे आणि 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि धने पावडर, त्याचसोबत घेतलेला आहे चवीनुसार मीठ. फोडणी द्यायला घेऊया. कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊया. 3 माप तेल टाकून घेऊ. तेल गरम करूया. तेल गरम झाले की यामध्ये टाकून घेऊया कांदा. त्याचसोबत टाकून घेऊ थोडंसं मीठ तेलामध्ये. कांदा फ्राय करून घेऊ. कांदा जास्त लालसर करायचा नाही आपल्याला इथं. तर टाकून घेऊया लसूण. काय आलं घ्यायचं आणि थोडं लसणाच्या पाकळ्या फिरवून घेऊ. त्याचसोबत टाकून घेऊया टोमॅटो. टोमॅटो थोडासा शिजवून घेऊया.
कांदा शिजत आले की यामध्ये टाकूया धने पावडर चमचाभर. इथं आपल्याला गरम मसाला वगैरे काही टाकायचं नाही, फक्त कांदा टोमॅटो लसूण टाकून घ्यायचं आहे, धने पावडर. त्याचसोबत टाकून घेऊया थोडीशी हळद. हळद पण कमीच टाकायचं इथं, जास्त टाकायचं नाही. तर आता टाकून घेऊया धुवून घेतलेला खिमा, फिरवून घेऊया. खिमा छान बारीक मारून आणायचा. असं सर्व मिक्स करून घ्यायचं कांदा टोमॅटो खिमामध्ये. फिरवून घेऊया थोडंसं. इथं आपण मीठ कमीच टाकलेलं आहे कारण आपण भाजीमध्ये नंतर मीठ टाकणार आहोत, त्यामुळे आता आपण खिमा शिजवून घेऊया. बारीक गॅस करू आणि झाकण लावूया जेणेकरून त्याचं अंगचं पाणी सुटेल. एक 10 मिनिट आपण असंच बारीक गॅसवरती ठेवूया. 10 मिनिटांनी बघू. तर इथं आपले 10 मिनिट झालेले आहेत. झाकण काढूया आणि बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं खिमाला पाणी सुटलेलं आहे. फिरवून घेऊया आणि असं सर्व मोकळं करून घेऊया.
तर इथं आपण पाणी ओतून घेऊया. 1 ग्लासभर मी पाणी ओतून घेतलेलं आहे. तर या खिम्यामध्ये आपण पाणी ओतून घेतलेलं आहे आणि छान अशी उकळी पण आलेली आहे. तर यातलं आपण पाणी आटवून घेऊया. आता मोठा गॅस करते. 7 ते 8 मिनिट आपण हे पाणी आटवून घेऊया. झाकण लावूया. 8 मिनिटानंतर बघू. तर इथे आपले 8 मिनिट झालेले आहेत. पाणी आटलंय का बघूया. तर तुम्ही बघू शकता यातलं पाणी आटलेलं आहे सर्व. तर इथं छान असं पाणी भाजी खेम्यामधलं आटलेलं आहे आणि मस्त असा खिमा पण आपला शिजलेला आहे. गॅस बंद करूया आणि आता भाजीला फोडणी देऊया. तर इथं आपण कढई तापायला ठेवलेली आहे. खिमा काढून घेतलेला आहे यातला बाजूला आणि त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तेल टाकून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार टाका. इथं अर्धा किलो भाजीसाठी हरभऱ्याच्या अर्धा किलो खिमा घेतलेला आहे आपण शिजवून. भाजी फोडणी द्यायला तेल टाकून घेत आहोत. 4 माप मी तेल टाकून घेते, छोटेच माप आहे ते. तेल तापत आलं की त्यामध्ये टाकून घेऊया एक बारीक चिरून कांदा. फ्राय करून घेऊया. जास्त फ्राय करून घ्यायचं नाही, करपवायचं नाही, थोडंसंच फ्राय करून घेऊया. याचमध्ये टाकून घेऊया लसूण. खिमा घालून केलेली हरभऱ्याची भाजी एकदम भारी लागते, छान लागते, करून बघा. तर यामध्ये टाकूया आता तिखट, काळं तिखट आहे, काळा मसाला आहे हा, आवडीप्रमाणे टाकून घ्या. तर आता टाकून घेऊया भाजी. गॅस बारीक करूया आणि भाजी सर्व फिरवून घेऊया.
तर अशा प्रकारे सर्व भाजी आपण फिरवून घेत आहोत. भाजी शिजून झाली की थोडीशी होते, त्यामुळे बरोबरच टाकायचं, म्हणजे कसं भाजी कमी दिसते आणि मग खिमा असा छान भरपूर दिसतो, त्यामुळे भाजी पण छान अशी मस्त लागते खाताना. तर आता टाकून घेऊया शिजवून घेतलेला खिमा. खिमा शिजवताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथं थोडंसंच मीठ टाकून घेऊया वरती आणि सर्व खिमामध्ये आपण भाजी मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे खिमामध्ये आपण भाजी मिक्स करून घेतलेली आहे भाजीमध्ये खिमा. तर इथं घेतलेलं आहे आपण खिमा शिजवला होता ना, ते कढईतलं आपण पाणी घेतलेलं आहे धुवून, असं भाजीमध्ये थोडंसं ओतून घेऊया. आता भाजी फिरवून घेऊया, पाणी ओतून घेतलंय ना आपण थोडंसं. सर्व भाजी आपण फिरवून घेऊया. आता आपल्याला इथं काय झाकण वगैरे काही लावायचं नाही, तर अशीच ही भाजी 5 ते 6 मिनिट आपण शिजवून घेऊया. यातलं पाणी आटवून घेऊ. मध्यम गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेऊया. गॅस बारीक करते थोडासा, एक 5 ते 6 मिनिटांनी बघूया आपण. तर इथं आपले 6 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता सर्व पाणी आपलं आटलेलं आहे आणि मस्त असं छान अशी आपली इथं हरभऱ्याची भाजी शिजली पण आहे आणि तयार पण झालेली आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
हरभऱ्याची भाजी शिजवताना नंतरने झाकण लावायचं नाही फोडणी दिल्यानंतर. आणि 5 ते 6 मिनिटांमध्ये 2-3 वेळा फिरवून घ्यायचं. तर गॅस बंद करते, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय हरभऱ्याची भाजी अशी आपण काढून घेतलेली आहे गॅसवरून आणि किती मस्त असं हरभऱ्याची भाजी आपली दिसते बघा तुम्ही, खिमा घालून केलेली आणि खिमा पण असं सर्व भाजीमध्ये मिक्स छानपैकी झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मटण खिमा कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकताय. तर मी इथं कढईमध्येच खिमा शिजवून घेतलेला आहे. कुकरमध्ये केल्याने झटपट होतं, पण इथं मी कढईचा वापर केलेला आहे आणि कढईमध्ये खिमा शिजवून आपण हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे.
तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे भाजी आपण काढून घेतलेली आहे. दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकताय. एकदम छान अशी इथं आपली खिमा मिक्स हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तर आज हरभऱ्याच्या भाजीमध्ये खिमा घालून केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि एकदम भारी अशी भाजी लागते भाकरीसोबत खायला. बनवून बघा. धन्यवाद.